हाय हॅलो नमस्कार सर्व गोड ताईंना, दादांना, काकांना आणि छोट्या छोट्या चिमुकल्यांना मी रुक्मिणी अगदी मनापासून स्वागत करीत आहे. तर माझ्या मुलींना घेऊन आज मी शॉपिंगला जाणार आहे. तर मुलींसाठी शॉपिंग करायची आहे.
तू तू घेऊन चालली का मी घेऊन चालले?
आ
तू घेऊन चालली का मी घेऊन चालले?
असं आहे का? ठीक आहे, मी थांबते मग.
हा.
<laughs> तर पहिल्याच वेळेस आम्ही माझ्या मुलींना मी घेऊन शॉपिंगला चाललेले आहे. तर म्हटलं हा व्हिडिओ तुमच्याशी शेअर करावा. चला मग या व्हिडिओला सुरुवात करूया.
स्वतःहून चाललीस तू?
मग आता तुझी शॉपिंग आहे ना, कुठे गेली तू? तर साहेब इलेक्शन ड्युटीला गेलेले आहेत आणि माऊली दिवाळीसाठी आलेली होती आणि मग तिला काही शॉपिंग करायची आहे. तर त्यासाठी म्हटलं चला आपण आता तिची काय काय शॉपिंग आहे आणि ज्या नसणाऱ्या वस्तू आहेत त्या आपल्याला तिला घेऊन द्यायच्या आहेत. आता काय काय शॉपिंग करते काय माहीत आता, हा व्हिडिओ पूर्ण पहा तेव्हाच कळेल. सर्दी झाली. चला ओम, चला बरं. ओम तर पहिलेच वेळेस बसला असला आहे ना ओम ॲटो मध्ये?
नाही तर आम्ही हर रोज ते दूधवाले आण
पहिल्या वेळेस बसलास तू? हा, त्याला कधी बसलाच नाही का तो.
नाही, मी एक एक बार ट्रेन मध्ये बसलाय.
ए बघ ट्रेन चालली साईडने बघ.
आणि त्या डब्बा आहे,
डब्बा आहे ऑइलच आहे का?
ऑइलचा नाही.
मग
आणि माझं नाही दिसत. वाव, व्हेरी
पण एक बार गेलतो ना. कोण कोण गेलाय शाळेच्या ट्रिपला? हा गेलाय.
पुढे गेलाय.
ओमा गेलाय का शाळेच्या ट्रिपला? तू पण होती.
इकडं किती जाम झालं. तर आपण आता यशवंतपूर मध्ये आलेलो आहोत. तर चला डीमार्ट मध्येही जायचं आहे. आजवर आपण दुसरं शॉप बघू. तर मुलींना घेऊन मी आज ओरियन मॉलला आलेलो आहोत, कारण की प्रत्येक वेळेस आम्ही डीमार्टलाच जात असतो शॉपिंग करण्यासाठी, कारण की आपल्या बजेटमध्ये पण असतं डीमार्ट. त्यामुळं मग सहजासहजी आम्ही डीमार्टला जास्त शॉपिंगला जात असतो. परंतु पहिल्याच वेळेस आम्ही बँगलोरमध्ये ओरियन मॉलला आलेलो आहोत. तर चला आपण आता काय काय खरेदी करणार आहोत ते पाहूया. कुठे जायचं? हां
पहिले काय पहिले कपडे घ्यायचे.
हा, पहिले कपडे घ्यायचे अगोदर. चला.
पहिले कपडे घ्यायचे, सगळे सामान घ्यायचे, मग काय घ्यायचं?
हा पहिले कपडे. हा टॉय नाही घ्यायचं, बाबांनी सांगितलेलं ना.
टॉय नाही घ्यायचा म्हणून.
हे हे
ओरियन मॉलमध्ये भरपूर सारे मॉल आहेत, त्यामुळं आम्ही काय केलं, अगोदर सर्व मॉलमध्ये फिरलोत, कोणकोणत्या व्हरायटीचे कपडे आहेत, आपल्या बजेटमध्ये कोणते बसतील हे पाहिलं. किती किंमत? आ?
वन थाउजंड पण घरातले शूट करत असतात का?
ओम ओम पडशील पडशील, हे पडशील.
आई, मला शूट कर. ठेवा ठेवा.
हा हा हा, अरे पडशील. दिवाळीमुळं ओरियन मॉलमध्ये भरपूर साऱ्या व्हरायटीचे कपडे होते, तर सर्व पाहिले आणि त्यानंतरच मग डिसाईड केलं की आपल्याला कोणते कपडे घ्यायचे आहेत. आता थंडी पण सुरू होणार आहे, त्यामुळं म्हटलं आपण आता फुलच कपडे घेऊया, म्हणजे थंडीमध्येही आपल्याला घालता येतील. चालू करूच तर तर गेलं मी.
तर छोटा आहे आणि अम, दुसरे पण ब्रँड नाही आहे.
ब्रँड नाही का? तिथं तर किती का बघायला होते ब्रँड ग, तिथं तर किती का कंपनीचे ब्रँड होते.
हा? ए दोनच होते. अरे जे ब्रँड आहे ते ऑलमोस्ट कोरियन आहेत, त्यांनी मागते.
हा हा असं इथं काय आहे?
पैसे भी होता है.
हा बाहेर एंट्री का?
आपल्याला बाहेर निघायचं.
ते डॉल आहे का? तुला आवडते का डॉल?
घेणार आहे तू?
<laughs> तर आपण आता माऊलीची शॉपिंग केलेली आहे, घरी गेल्यानंतर तुम्हाला दाखवीन.
आवडतो.
आता चला आपण दुसऱ्या दुकानामध्ये जाऊया. ओमराजे कुठं चालले तर?
चक्कर येत असती. हा, चक्कर येत असती.
आ? ए हो, कुठं चालला तू? भुर ए पडशील बर का बेटा. तर आपली शॉपिंग करून झालेली आहे. तर सर्वात आधी आपण आता बिल करून घेऊया आणि त्यानंतर मग आपण घरी जाऊया. तर येथे पहा, शोचे प्लॅन्ट होते, खूप सुंदर होते दिसायला, एकदम असली वाटत होते, इतके म्हणजे मस्त असे प्लॅन्ट होते. आम्ही त्याचीही पाहणी केली आणि थोडंसं शूट बी केलं. मस्त असे झाडं होते पहा, एकदम ओरिजिनल असे वाटत होते हे झाडं आणि पाहायलाही खूप छान वाटत होते. तर त्यानंतर मग आपण आता बिलिंग केली आणि आपण आता घरी निघालेलो आहोत, कारण की रात्रीचे आठ वाजले असतील, खूप अंधार पडलेला होता.
पाच हजार पेक्षा वरती. पाच हजार. ताई आत्ता येईन, तिला खायचं नव्हतं तरी येईन.
आणि ओमला काय आणलंय पार्सल?
काय आणलंय?
वडापाव.
वडापाव, मुंबईचा फेमस वडापाव. इथं आहे काय?
मुंबई
मुंबईचा आहे तो. तुला माहित नव्हतं?
मुंबईचा नाहीये.
तुला माहित नव्हतं?
नाही, मुंबईचा नाहीये.
अरे वा वा वा. हा, मुंबईचा आहे ना फेमस.
फेमस मुंबईचा आहे हो, मुंबईचा नाही, बँगलोरचा वडापाव आहे.
बँगलोरचा वडापाव आहे. ओमला वडापाव खायचा होता तर मग पार्सल घेऊन आलोत.
अरे मुंबईचा नाहीये, बॅ बँगलोरचा आहे.
आणि हा बँगलोरचा आहे.
बँगलोरचा आहे.
कसा गे?
तिखट आहे.
तिखट ना, तुला तिखट पहिलंच आवडत नाही मला माहिती आहे. तर मॉलला आम्ही शॉपिंगला गेलेलो होतो आणि काय काय शॉपिंग केलेली आहे ती आता माऊली दाखवते. तर हा कोणता शर्ट आहे?
हे स्वेट शर्ट आहे, हुडी आहे.
हां, उडी बोलतात का?
हा, वैष्णवी मॅडमला घेतली तर तिला काय पटा नाही.
हां, पटा नाही.
हा.
अरे दोन खिसे पण आहेत त्याला.
नाही, दोन नाहीत.
मग अरे मध्ये मोकळे होय.
<laughs> हसत असते.
आणि मी म्हणते समोरून खिसे आहेत त्याला.
नाही. <laughs>
अरे यार, मग त्याच्यात काही ठेवू शकत नाहीत म्हणायचं.
नाही, फोन ठेवला तर पडत नाही, पैसे ठेवले तर पडत नाही.
मग नाही. चल ठीक आहे, एक टी शर्ट घेतला.
स्वेट शर्ट किंवा हुडी.
शर्ट शर्ट उडी.
हा.
आणि त्यानंतर
त्याच्यानंतर
कोणत्या मॉलला गेलतो का आपण?
मॉल ओरियनला गेलतो, पण घेतली वेगळ्या.
ओरियनमध्ये बरेचसे आतमध्ये मॉल होते.
हा, हे वेस्ट साईडतून घेतलंय, हे मॅक्स मधून घेतलंय.
हम्म. हां, तर हे काय आता?
ह्यो
पुढे पॅकेट धर.
हं,
तो टॉप आहे,
टॉप आहे का टी शर्ट आहे?
टॉप म्हणतात.
असं का?
आता परत टाकून दे मला, परत काढून दे आता.
<laughs>
काढू
हां, तर हा टी शर्ट घेतलेला आहे. अरे कम आरडतो <laughs> वडापाव खाऊन.
बघा, काढतोय.
हा, मोठ्याने आरडतो.
हे घेतलं.
आणि अजून काय घेतलं? त्याच्यावर कोणती मॅचिंग होईल?
याच्यावर जाईन,
हां हां.
याच्यावर नाही जाणार कारण की सेम सेम होईल, मग ते चांगलं दिसणार.
आणि ह्या पॅन्टीचं नाव काय आहे?
हे कार्गो आहेत,
हे कार्बो आहे. आणि हे
ते दोघं कार्गो आहेत.
हां, सगळं झाली शॉपिंग.
कशाची?
तर पहा, आम्ही एवढ्या दोन चारच वस्तू घेतल्या पहा.
सहा हजार, साडेपाच म्हणजे सहा.
आणि म्हणजे पूर्ण मॉ पूर्ण मॉलमध्ये आम्ही हिंडत होतो. नक्की दोन तीन घंटे आम्हाला लागले.
किती शॉप गेलो, वेस्ट साईड गेलो, वेस्ट साईड म्हणजे तुम्हाला लवकर पटाना.
हां. हं, हं,
मॅक्स गेलो, मॅक्स मधूनच घेतले ते कपडे. मग अं, परत शॉपर स्टॉप गेलो तर तिकडं अं, चांगले नव्हते, म्हणजे व्हरायटी नव्हत्या जास्त.
हं, हम्म.
त्याच्यानंतर पॅ पॅन्टलून गेलतो तर पॅन्टलूनमध्ये वैष्णवीला आवडले, कारण की जीन्स चांगल्या होत्या तिकडं, पण घेतलेल्या तेव्हा तर.
हम्म.
आणि मग दुसरे दुकान नव्हते तिथं. मग होते ते वर्साचे वगैरे होते आणि मग त्यांची स्टार्टिंग रेंजच दहा हजार असते आणि ते कपडे जास्त घालता येत नाहीत.
हम्म. असं. हम्म.
सुद्धा घेतला वीस हजाराचा.
हां.
वीस हजार.
तुला वा- <laughs> तुला वाटत होतं का ते वीस हजाराचा असेल?
हां. मला ना वाटलं नाही तेवढ्याच असेल बरं का, पण इत इतकं महाग असेल
रस्ता साईडला पाचशे रुपयाचं भेटतं.
मला वाटलं पाच रुपयाचा.
वाटलं नव्हतं.
आणि सेम कपडा, काही इतका फरक नसतोय ते.
असं ना.
सिल्कचा असतोय.
तर अशा पद्धतीने आपली शॉपिंग होती. तर या व्हिडिओचा आपण आता एंड येथेच करूया.
हा.
परत भेटूया अशाच नवीन छानशा शॉपिंगमध्ये <laughs> व्हिडिओमध्ये.
श- नको. <laughs> पाय दुखायला लागले.
तोपर्यंत धन्यवाद.